काय होतंय? हे कशाला? पण मी काय करू वाचून?
वाचून म्हणजे तुला वाचायला आणलं.
अहो पण समाज मला काय म्हणेल?
तू समाजाला काय बघती?
नको बाबा, समाज मला नाव ठेवेल. तुम्ही जा बर का इथून, मला खूप काम आहे.
बघून घे बर का.
हो बघून घेईन. अरे बाळा काय झालं, का रडतोय? अरे माझ्या बाळाला तर खूपच ताप आलाय. अरे बाळा काय झालं, का रडतोय? अरे पिल्लू काय झालं, का रडतोयस रे? अरे काय झालं?
अगं सावित्री, बाळ इतकं का रडतंय?
बघा ना हो, याला किती ताप आलाय.
अगं याला तर खूपच ताप आला, याला वैद्याकडे ने.
हो बरं चालेल. अरे बाळा नेते रे तुला वैद्याकडे.
काय झालं सावित्री?
अगं पारू बघ ना याचं अंग किती तापलंय.
हो माझ्याकडे दे बर का. हा याचा अंग तर इस्तावानीच तापलंय.
पण सावित्री पारू मी काय करू आता याला?
बाई तुझी पापण्या बघ किती लाल झाले, याला तर भूतबाता झाली आहे, भूतबाता.
पारू असं काय बोलतेस ग, याला भूतबाधा शक्यच नाही. तू काय बोलतेस?
नाही नाही सावित्री, बघ तू सोयशीर.
अगं पण मी काय करू पारू आता याला?
गावाबाहेर खूप मोठे तांत्रिक आले, चल आपण त्यांच्याकडे जाऊ.
तू चालशील का ग पारू माझ्यासोबत?
हा तुझ्या बाळासाठी मी चालशील तुझ्यासोबत.
अलख निरंजन, अलख निरंजन.
म्हणा ना.
म्हणा ना रे, काय आवाज जाणार रे?
तुम्ही भगत थोडे असे बसा, थोडे असे बसा, असे बसा. एक हा आता मोठे तुम्ही मोठा राऊंड मारा, तुम्ही मोठा राऊंड मारा, तोपर्यंत ते म्हणतील.
तांत्रिक बाबा.
हा हा मोठे अलख निरंजन.
अलख निरंजन.
तीन तीन वेळेस म्हणायचं ना.
बाबा की जय हो, अलख निरंजन.
चालू ठेवायचं हा.
बाबा की जय हो, अलख निरंजन, अलख निरंजन.
बाबा बघा ना माझ्या बाळाला काय झालंय, त्याचं अंग खूप तापलंय बाबा.
तुझ्या बाळाला तर भूतबाधा झालंय.
बाबा आता मी त्याला काय करू बाबा, सांगा तुम्ही काहीतरी उपाय सुचवा बाबा.
तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय बाबा, माझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय?
होय.
पण मी आता काय करू बाबा याला?
मी तुला भस्म देतो, ते दिवसातून 3दा लाव.
बाबा त्यांनी तो बरा होईल का?
हो.
बाबांवर विश्वास ठेव सावित्री.
तू एक बकऱ्याची बली दे, तुझा बाळ नक्कीच बरं होईल.
मी कधी देऊ बाबा, मला पटकन सांगा.
कधी पण दे, पण लवकर दे.
हो बाबा चालेल.
तू ताण घेऊ नकोस, तू आम्हाला पैसे देऊन दे, आम्ही सर्व करणार.
हो बाबा, तुम्हाला जेवढे पैसे लागेल मी तेवढे देईन, पण माझं बाळ ठीक होणार ना बाबा?
हो.
चाल सावित्री, मी येते.
हो.
काय बाई, काल बाबाकडे जाऊन पण काय फरक पडला नाही. याचा अंग तर अजून किस्तावानीच तापलंय.
अगं सावित्री, बाळ इतकं का रडताय? मी तुला म्हणलं होतं ना त्याला वैद्याकडे ने.
अहो पण मी याला काल आपल्या गावाबाहेर एक बाबा आले होते, मी त्यांच्याकडे नेलं होतं त्याला.
अगं मी तुला सांगितलेलं आहे, ही सगळी अंधश्रद्धा आहे, त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा.
बर. अहो बघा ना, याचं कपाळ किती थंड पडलंय.
सावित्री, आता आपलं बाळ नाही राहिलं.
अहो तुम्ही असं काय बोलताय?
बघ, त्याचं अंग आता थंड पडलं.
आवाज.
रड रड, मोठे रड.
अहो पण असं कसं होऊ शकेल?
तुला मी सांगितलं तेव्हा तू माझं ऐकलं नाही आता.
बघा तर मित्रांनो, सावित्रीच्या अंधश्रद्धेमुळे तिचं बाळ गेलं आहे. आता ती खूप दुःखात आहे. आता कदाचित ती शिकणार आहे. चला तर पुढे बघूया. धन्यवाद.
मी शिकणार, मी नक्कीच शिकणार. मी अडाणी नाही राहणार. माझ्या अंधश्रद्धेमुळे आता माझं बाळ गेलेलं आहे. उद्या कोणत्या स्त्रियाचं बाळ माझ्यासारखंच गेलं तर मी माझं तोंड दाखवायच्या लायक नाही राहणार. मी नक्कीच शिकणार.
शाबास सावित्री, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. हे घे पुस्तक.
हो. काय बाई, मला तर माहीतच नव्हता चंद्र पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं चंद्र पृथ्वीच्या गोल नाही फिरत, पृथ्वी चंद्राच्या गोल, सूर्याच्या गोल फिरते.
इथे खुशी खुशी मोठं असं.
अगं इमला, तुला माहित आहे का? नाही ग, मला माहिती, मला घरात काम आहे.
आवाज जरा आवाज काढा ना.
अगं सावित्री, शिकतेस?
हो हो, मला तर माहितीच नाही. तू शिकतेस, तिला लोक काही म्हणत नाही.
काय माहित बर ग.
अगं कमला, इमला, तुम्ही शिकणार का ग माझ्यासोबत?
नाही ग बाबा, दांडकेनच मारेल.
नको नको बाबा, आमचा नवरा आम्हाला दांडकेनेच मारेल.
बरं चालेल, विचार करून सांगा.
अगं सावित्री, अगं सावित्री, आम्हाला पण शिकायचंय.
अगं सावित्री, आम्हाला पण शिकायचंय तुझ्या बरोबर.
हो खरंच तुम्ही शिकणार माझ्यासोबत?
हो.
चला.
स्टार्ट. दुरून दुरून चालत जायचं तुम्ही. हा.
दगडे. हां,
नका मारू आम्हाला.
टाळा वाजवता ना तुम्ही, तो सांगणं पडलं पाहिजे वेळा. हा.
घाबरू नका, हा समाज तर तुम्हाला आयुष्यभर सहन करायचा आहे.
नको नको बाबा, आम्हाला नाही शिकायचं.
आम्हाला नाही शिकायचंय.
ज्योतिबा, ज्योतिबा, मी नाही शिकणार.
काय ग, या समाजाला घाबरलीस काय?
हो ज्योतिबा.
आज काय म्हणतेस तू? हे समाज तर तुला आयुष्यभर सहनच करावं लागणार आहे.
हो ज्योतिबा, मी नक्कीच शिकणार.
थोडे.
अगं सावित्री, आम्हाला पण शिकायचंय, पण काल ते घडलेलं ते आज नाही करणार ना?
नाही ग, तुम्ही चला.
चलो नंतर.
ए बुटपट करून.
अगं जा ना तुम्ही आता ज्योतिबांकडे जा ना.
अरे ज्योतिबा,
काय झालं रे?
बायका शिकताय.
काय झालं मग?
स्त्रियांना शिकायचा अधिकार नाही.
हा कुठे लिहिलेलं आहे?
हे आम्हाला शक्य होणार नाही.
का बरं?
या समाजात स्त्रियांना शिकायचा अधिकार नाही.
असं कुठे लिहिलेलं आहे?
स्त्रियांचं काम तर घर
घरात
स्वयंपाक करायचा आहे, घरचं काम सांभाळायचं आहे.
अरे मूर्खांनो, पुरुष शिकले तर स्त्रिया का नाही शिकणार?
बघून घ्या मग.
ज्योतिबा, याचा परिणाम
बघून घेईल.
अ, आ, मला पण जायचं
आ, नाही.
जाऊ द्या ना हो.
नाही जाऊ देणार मी.
मोठ्याने मोठ्याने हा.
मोठा मारणार जरा. हा.
मला पण जायचं सावित्रीकडे शिकायला.
नाही.
प्लीज जाऊ द्या ना हो.
नाही.
मी गेले तर?
मी तुला या घरात येऊ देणार नाही.
मी चालले.
नीट मग.
सावित्री, मी तुझ्याकडे शिकायला आलेस, माझ्या नवऱ्याने मला घराबाहेर काढलं. अगं तू टेन्शन नको घेऊस, आजपासून तू माझ्या घरी राहा, मी तुला शिकवते. अ, आ, ई, ई, ई. तर बघा, अशा प्रकारे आपले अक्षर बनतात.
सगळ्यांनी पाट्यावरती करा.
दम इकडं.
सगळ्यांनी.
हम्म.
सगळ्या ज्योतिबा झालं. शर्वरी, आता घे ना सगळ्यांना जवळ घे. मुलींना घे.
चला गं.
आम्ही सावित्रीच्या मुली.
असं ए चौकून.
नाही.
आम्ही सावित्रीच्या मुली.
नाही नाही, ते आहे पारितोषिक. हे ऐका ऐका.
ए बोल नका रे.
पारितोषिक पारितोषिक पारितोषिक.
ज्योतिबा, आली.
ऐका. ऐका.
सावित्री, तुला दिल्लीला स्वागतासाठी बोलवलेलं आहे.
खरंच?
हो, बघ.
बघा, मी आज शिकले. प्रत्येक घरामध्ये ज्योतिबांसारखे पुरुष ज्योतिबांसारखे असले पाहिजे, तरच स्त्रिया शिकतात. नाहीतर स्त्रियांना काय माहीत होतं? फक्त स्त्रियांना घरामध्ये झाडू मारणं, घरामध्ये स्वयंपाक करणं एवढं स्त्रियांचं काम होतं.
हम्म.
सावित्री शिकल्यामुळे सावित्रीला काय मिळालेलं आहे आज?
बघ,
दिल्लीमध्ये येऊन राष्ट्रपतींच्या हस्ते पारितोषिक मिळालेलं आहे. चला टाळ्या वाजवा.
द्या बक्षीस, टाळ्या वाजवा सगळेजण. हा, इकडे बघा. वर्कर काय ते बक्षीस वर्कर ना असं काय तुम्ही असं. हं. धर का बेटा, आता धर. हा, वा वा, छान छान.
चला आता मुली या, चला सगळ्या जणी पटकन नेक्स्ट.
चला मुली,
आता नंतर काय सांगू? चला चला चला,
तुझ्यामुळे मी आज डॉक्टर झाली.
मोठ्याने अमृता
मोठ्या ना.
तुझ्यामुळे मी आज पायलट झाली.
समोर एक मिनिट.
आणि सावित्री, मी इंजिनियर झाली. सावित्री, मी तुझ्यामुळे शिक्षिका झाली.
अगं पण माझ्यामुळे काय झालं? तुम्ही एवढं मोठं पाऊल उचललं म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या पदवीवर आहात.
पुढचं घे ना लगेच. आता समोर आहे ना पोरींनो, समोर आहे, समोर आहे,
हम्म.
समोर मोठ्याने.
हम्म.
हा, 1 2 3 स्टार्ट.
आम्ही सावित्रीच्या मुली, कशात नाही कमी. आम्ही समाजाच्या शिल्पकार, आम्ही सर्व क्षेत्रात आज्ञाकार.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जोराने. पा.
ही माझी सावित्री शिक्षिका, ही माझी सावित्री पायलट, ही माझी सावित्री इंजिनियर, ही माझी सावित्री डॉक्टर. धन्यवाद.
म्हण म्हण.
आपल्या तीन दल आहे, वायुदल, भूदल आणि नौदल.
खाली
या तिन्ही दलाची कॅप्टन म्हणजे आपली सावित्रीच आहे. धन्यवाद.
वा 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 वा, छान छान.
इयत्ता सातवीच्या सर्व मुला मुलींसाठी जोरात टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा. एकदम छान असं नाटक तयार केलेलं आहे बघा त्यांनी. टाळ्या वाजवा सगळेजण. या मुलांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, है की नाही? हा, एकदम छान पैकी एकदम त्यांनी सावित्रीबाईवर नाटिका तयार केलेली आहे बघा, है की नाही?
ऐका ऐका.
शिक्षणाबद्दल, आहे की नाही? आज 3 जानेवारी, हा सावित्रीबाईचं काय आज जयंतीनिमित्त त्यांनी एकदम छान असं सुंदर असं नाटक तयार केलेलं आहे. धन्यवाद सर्वांचं. अरे.